ठिकाणी बाहेरचा रस्ता दाखवू, या ठिकाणी आम्ही त्यांना निलंबन करू, या कुठल्या कायद्याखाली याचा खुलासा या ठिकाणी आम्हाला झाला पाहिजे. माननीय महापौर, याचा खुलासा आम्हाला पाहिजे, त्याशिवाय सभागृह आम्ही चालू देणार नाहीये. ज्या अर्थाने सभागृह नेते विरोधकांना या ठिकाणी बाहेरचा रस्ता दाखवण्याची भाषा करतात, निलंबनाची भाषा करतात, आम्ही या ठिकाणी कुठल्या पद्धतीने वागतोय?
माननीय
आम्ही काय जनतेचे प्रश्न या ठिकाणी उपस्थित करत नाही? याचा अर्थ तुम्ही या ठिकाणी त्यांना फेस करू शकत नाही, त्या प्रश्नाला उत्तर देऊ शकत नाही, प्रशासन तुमचं ऐकत नाही.
महापौर,
मग याचा अर्थ काय आहे?
माननीय नगरसचिव, आता या ठिकाणी सभागृहामध्ये मगरताईंनी काही प्रश्न विचारले, त्यांचं समाधानकारक उत्तर तुम्ही देणार आहेत की नाही?
याचा राग म्हणून तुम्ही आम्ही विरोधक म्हणून गप्प बसायचं का? आम्ही जनतेचे प्रश्न मांडायचे नाही का? माननीय महापौर, या ठिकाणी आम्हाला खुलासा झाला पाहिजे.
माननीय
सभागृह नेत्यांनी त्या ठिकाणी निलंबन करू असं जे वक्तव्य केलंय त्याचा खुलासा पहिला झाला पाहिजे.
महापौर, या ठिकाणी माननीय नवनिर्वाचित सभासद मगरताईंनी या ठिकाणी काही त्यांच्या भागातले प्रश्न उपस्थित केले, तर
माननीय महापौर, विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात.
बाहेरचा रस्ता म्हणजे काय दाखवणार हो?
तुम्हाला या ठिकाणी जनतेची काळजी नाहीये.
ओ महापौर, आम्ही कात्रजचा घाट दाखवू तुम्हाला म्हणा, तुम्ही काय बाहेरचा रस्ता दाखवणार आम्हाला?
आम्ही जे विषय मांडतो त्याच्यावरती उत्तर देऊ शकत नाहीये, प्रशासन तुमचं ऐकत नाहीये. याचा अर्थ म्हणजे तुम्ही आमच्यावर राग काढणार का? माननीय महापौर, या ठिकाणी विरोधकांचा जर आवाज अशा पद्धतीने बंद करण्याचा विषय असेल तर या ठिकाणी आम्ही सभागृह चालू देणार नाही.
बाहेरचा रस्ता कुठला दाखवणार?
आम्हाला प्रथम यांनी या ठिकाणी आम्हाला खुलासा करावा की अशी वक्तव्य का केली, कुठल्या अधिकाराखाली यांनी केलेली आहे, का आम्ही या ठिकाणी काय वेगळं कृत्य या ठिकाणी करतोय का? जनतेने आम्हाला त्यांचे प्रश्न मांडवण्यासाठी या ठिकाणी पाठवलेले.
कुठला रस्ता दाखवणार आम्हाला सांगा ना मान्य महापौर. अहो, आम्ही कात्रजचा घाट दाखवू, तुम्ही काय रस्ते दाखवणार आम्हाला? काय कुठला रस्ता? हे दोनच रस्ते, कुठला रस्ता दाखवणार?
माननीय महापौर, या ठिकाणी आम्हाला खुलासा होणार नाही.
निलंबन करणार, बाहेरचा रस्ता दाखवणार, मग काय करणार?
विरोधकांची मुस्कटदाबी करण्याचं काम चालू आहे का?
याला विचारा ना. हो,
माननीय महापौर, अशा पद्धतीने जर वक्तव्य होणार असतील तर मग या ठिकाणी कसं कामकाज करायचं? आम्ही पुणेकरांचा आवाज आहोत, पुणेकरांच्या समस्या मांडण्यासाठी आले.
आमच्या घरच्या विषयांची चर्चा करायला येतो का आम्ही?
आम्ही काय आमच्या घरच्या समस्या मांडतोय का या सभागृहात? आणि तुम्ही जर म्हणणार असाल की विरोधकांना आम्ही सभागृहाबाहेर पाठवू, त्यापेक्षा आम्हीच बहिष्कार करतो आजच्या दिवसाच्या कामकाजाचा आणि बाहेर जातो.
निलंबन करू. चालवा, तुम्ही चालवा सभागृह.
तुम्ही चालवा जसं चालवायचंय तसं, आम्ही बहिष्कार टाकतो कामावरती.
माननीय महापौर, ज्या विषयावर आता विरोधक चर्चा करताय तो विषय सभागृह नेत्यांनी कुठं मांडला?
त्यांच्या वक्तव्याचे माननीय महापौर,
वाजून वाजून हे इथं गोंधळ घातलाय.
भिमाले साहेबांच्या वक्तव्याचा निषेध करून आम्ही सभागृहाच्या बाहेर जात आहोत. बहिष्कार, बहिष्कार, आमचा बहिष्कार आहे.
माननीय महापौर.
विषय क्रमांक 66, अखिल भारतीय सेवा संस्था.